सुधीर सिंग वयवर्षे अडतीस वर्षे, अंबरनाथ, ठाणे याने दिवसभर त्याच्या आईवडिलांना फोन केला असता वडिलांचा फोन बंद येत होता व आईने फोन उचलला नाही, म्हणून सुधीर सिंग सायंकाळी सुमारे सात वाजताच्या दरम्यान घरी आला. तर त्याने दार उघडल्यावर त्याला आई वडील हे दोघेही वेगवेगळ्या बेडवर मृत अवस्थेत दिसले. मयत आई व वडील यांची जीभ दातामध्ये अडकलेली होती व ओठांवर रक्त साकळलेले दिसून आले. फुटेजमध्ये कोणीही बाहेरील व्यक्ती इमारतीत जाताना दिसून येत नव्हता. त्यामुळे सदरचा खून हा इमारतीमधीलच कोणीतरी व्यक्तीने केला असावा अशी खात्री झाल्यानंतर पोलीस ठाणे नेमणुकीतील अभिषेक सावंत, शैलेश भोसले या दोन अंमलदारांची विशेष पथक तयार करून गोपनीय माहिती घेण्यात आली. अटक आरोपींकडे चौकशी केली असता त्यांनी रूम नंबर सोळाशे पंचवीसच्या बाथरूमच्या खिडकीतून प्रवेश करून मयताच्या बाथरूममध्ये प्रवेश केला व समशेर सिंग व सौ मीना सिंग यांचा गळा दाबून खून करून त्यांच्या घरातील मोबाईल, मयत महिलेच्या बांगड्या तसेच कानातील टॉप्स असे चोरी केले असे प्राथमिक चौकशीत निष्पन्न झाले. अटक आरोपींकडून चोरी केलेला मोबाईल, मयत महिलेला बांगड्या तसेच सोन्याचे दागिने असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
जानेवारी रोजी पोलीस स्टेशन चितळसरच्या हद्दीमध्ये M M R D building आहे. त्या बिल्डिंगमध्ये समशेर सिंग आणि मीना सिंग या दोन्ही पती पत्नीचा खून झाला होता. अ, त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन चितळसर येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचा तपास अ, स्थानिक पोलीस स्टेशनचे अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गोडे, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री कुंभार आणि त्यांचे डिटेक्शनचे अधिकारी आणि पोलीस अंमलदार हे सर्व त्याचा तपास करत होते. चार जानेवारीपासून आम्ही अ, स्थानिक पोलिसांनी, डिटेक्शनचे अधिकारी, अंमलदार यांनी अ, विविध प्रयत्न केले. त्यामध्ये तांत्रिक विश्लेषण असेल, संशयितांची चौकशी असेल, C C T V footage असेल, त्याचबरोबर इतर अ, सर्वच अनुषंगानं आपण सर्व प्रकारे त्याची चौकशी करत होतो. तर अ, त्यामध्ये आमचे जे पोलीस अंमलदार आहेत अ, अभिषेक सावंत आणि अ, पोलीस हवालदार शै शैलेश भोसले यांनी त्याच्यामध्ये अ, गुन्हा उघडकीस आणण्यासाठी विशेष प्रयत्न केले. हे दोघेही पोलीस अंमलदार आमचे त्या ठिकाणी अ, कसोशीनं सर्व अ, प्रयत्न करत होते, सर्व संशयित संशयितांची चौकशी करत होते. या दोघांनी एक विशेष प्रयत्न करून आणि गोपनीय माहिती असेल किंवा इतर अनुषंगानं तपास करून हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी विशेष उल्लेखनीय कामगिरी अ, केलेली आहे. त्या अनुषंगानं या गुन्ह्यामध्ये अटक आरोपी अ, निसार शेख आणि रोहित उत्तेकर अ, हे त्याच बिल्डिंगमध्ये, एम एम आर डी बिल्डिंगमध्ये राहणारे आहेत आरोपी. या दोघांना अ, या गुन्ह्यामध्ये अ, अटक करण्यात आलेली आहे. प्राथमिक तपासामध्ये अशी माहिती निष्पन्न होते की अ, सदरचा गुन्हा हा चोरी करण्याच्या उद्देशाने केला असावा. त्या अनुषंगानं अ, अन्वेषण अधिकारी श्री कुंभार अधिक आणि सखोल तपास करत आहे.
सर.
मध्ये जो आम्हाला मुद्देमाल मिळाला आहे त्याच्यामध्ये ते मयत आहेत, त्यांचा मोबाईल आहे, त्याच्याबरोबर त्यांच्या हातामधल्या बांगड्या आहेत, कानातील टॉप्स आहेत आणि इतर दागिने आहेत.
यांनी नशा वगैरे करून त्यांनी चोरी वगैरे करण्याचा प्रयत्न केला की मर्डर वगैरे केले नशेच्या ह्याच्यात.
तो तपासाचा भाग आहे. आम्ही आताच त्यांना अटक केलेली आहे. ते सर्व गोष्टी तपासामध्ये निष्पन्न होतील. पण त्या ठिकाणी नागरिकांची असेल एक बैठक घेतलेली आहे. वारंवार आम्ही त्यांच्या सर्व संपर्कात आहोत. त्याचबरोबर आमचे बीटचे अधिकारी अंमलदार असतील, स्टेशनचे अधिकारी अंमलदार असतील, त्या बिल्डिंगमध्ये जे काही छोटे मोठे होणारे गुन्हे आहेत, चोरीसारखे असतील, मारामारीसारखे असतील, ते प्रतिबंध करण्यासाठी आम्ही अनेक उपाययोजना करत आहे आणि तिथं स्थानिक लोकांशी एक चांगला चांगला संपर्क आम्ही ठेवला आहे.